पंचगंगा नदी परिसरामध्ये पगडा आहे, अशा ठिकाणचं एक मंदिर एका रात्रीमध्ये गायब झालेलं आहे. कारण ह्याचा कुठलाही पुरावा नाही की ते मंदिर आमच्या पुढ्यात पडले. जे जर पुढ्यात पडलं असतं तर आम्ही ते पाडू पण दिलं नसतं. आपल्या पंचगंगा नदी कोल्हापूरमधील ऐतिहासिक असे जुनं पुराणं मंदिर ज्या ठिकाणी भारतीय पुरातत्व विभागाचा या पंचगंगा नदी परिसरामध्ये पगडा आहे, अशा ठिकाणचं एक मंदिर एका रात्रीमध्ये गायब झालेलं आहे. आणि हे जी चर्चा पूर्ण बुधवार पेठेमध्ये आणि कोल्हापूरमध्ये सुरू सुरू झालेली आहे. आमची मुळात मागणी या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला आलो त्यावेळी अशी केलेली आहे की ही जागा मूळ खर्डेकर सरकारांची होती, त्या जागेचा ताबा आता महापालिकेने घेतलेला आहे आणि तिथं बागेचं आरक्षण आहे. आणि एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी कंपाऊंड घातलं गेलं. त्या मंदिराचा कुणालाही अड अडचण नव्हती. पुरातन मंदिर, पादुका होत्या, एक शिवपिंड होती आणि जुन्या समाध्या होत्या. असं सगळ्या गोष्टी या ठिकाणच्या एका रात्रीमध्ये पाडल्या गेलेल्या आहेत. ह्या कुणी पाडल्या, काय पाडल्या, ह्याचा शोध, ह्याची चौकशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आत्ता कलेक्टरांना या ठिकाणी भेटलेलो आहोत. तसेच लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनलाही आम्ही अज्ञातांविरुद्ध गुन्हा नोंद करायची मागणी केलेली आहे आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग मुंबई यांनाही आम्ही पत्र दिलेलं आहे की ह्याची चौकशी होऊन या ठिकाणी योग्य ती कारवाई व्हावी.
मंदिर असणारा परिसर हस अ, काढून घेण्यासाठी राजकीय हस्तक्षेपाने हे केले असं वाटतंय का तुम्हाला? या अनुषंगानं काय?
याबाबत असू शकते. आम्ही जर तरच्या गोष्टीवर जास्त बोलणार नाही. राजकीय आहे का शासकीय आहे का काय आहे, हे जेणे तेणे आता पोलीस स्टेशन असेल किंवा पुरातत्व विभाग असेल किंवा कलेक्टर ऑफिस हे चौकशी करतील. कारण ह्याचा कुठलाही पुरावा नाही की ते मंदिर आमच्या पुढ्यात पडले. जे जर पुढ्यात पडलं असतं तर आम्ही ते पाडू पण दिलं नसतं. कारण अनेक हिंदुत्ववाद्यांच्या किंवा नागरिकांच्या त्या परिसरातल्या येणाऱ्या नदीला लोकांच्या भावना त्या मंदिराशी जोडलेल्या असतात. त्यामुळे आपण कोणावर डायरेक्ट आरोप करू शकत नाही. पुरावा असता तर आम्ही शंभर टक्के नाव घेतलं असतं, पण आता अज्ञातच आम्ही म्हणणार. त्याची चौकशी कलेक्टर करतील, पोलीस स्टेशन खातं करेल आणि पुरातत्व विभाग करेल.
मागणीची दखल घेतली नाही तर पुढची भूमिका काय?
पुढं त्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करणार मोठं.
प्रशासनानं तुम्हाला निवेदन दिल्यानंतर काय शब्द दिले, आश्वासन काय दिले?
चार दिवसामध्ये आम्ही चौकशी करून महापालिकेला पण आम्ही पत्र पाठवणार म्हणून त्यांनी कलेक्टरांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांचं कलेक्टरांचं आम्हाला एक चार पाच दिवसामध्ये उत्तर येईल. आत्ताच आम्हाला एक पर्यावरण प्रेमी आपले उदय गायकवाड साहेब पण म्हणले की समोरच एक गायकवाडांच्या समाधी होत्या, त्या संदर्भात पुरातत्व विभागानं महापालिकेला नोटीस काढलेली आहे पोलीस स्टेशनला पण की ज्यांनी ह्या समाध्या पडलेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई करा म्हणून असे एक पत्र उदय गायकवाडांच्याकडे आहे, ते आत्ताच आम्हाला इथं भेटून गेले.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.